म्हणजे अंधार स्वच्छताच्या बाहेर अधिक राजते किंवा मागण्याची भूमिका सरकार घेत आणि त्याच्यामध्ये या सगळ्या योजना आहेत अंदाजवच याचा अर्थ काय अंधार स्वच्छ याचा अर्थ वर्ष वर्ष राज्य सरकार जे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन राज्य चालू इच्छितो त्यासाठी लाभणार

आणि आज दिवसात सुरवणी मागे आणि सुरवणी मागण्या कलवण्याचा हा कालावधी हा अतिशय कमी आहे पण ठीक आहे सरकार त्याचं काय पण ज्या मागण्या या कार्यक्रमाच्यासाठी आपण करतो त्या कार्यक्रमाची एकत्र राजणारी रखण्याची गरज आणि शासनातरी आत्ता असणारे निधी त्याच्यामध्ये जर प्रचंड अंतर असेल तर त्याची अंमलबजावणी किती वेळ हे सांगता येत नाही अनेक त्यांनी जाहीर केल्या चांगली गोष्ट आहे मला शैक्षणिक संस्थाची चिंता आहे कारण मोफत शिक्षणाचा सगळा खर्च सरकार देणार हे सरकारने जाहीर केलं आणि आत्ताच माझ्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की फाशी वर्षात दोन दोन वर्षाचं येणं त्यांचं अनुदान हे अद्याप आले नाही आता या लहानशा संस्थेमध्ये दोन वर्ष अनुदान द्यायला सरकारला विषय होतो तर सर्व राज्यामध्ये सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचे जे खर्च आहे ते मिळेल का नाही अशी सत्ता आणि तो

योग्य मार्गदर्शन करा त्यांना फॉर्म त्यांचा भरून द्या त्यांना त्या केंद्रावर घेऊन द्या आणि त्यांचा फॉर्म सादर करा समाजाच्या सर्व घटकांनी हे काम पुढच्या दहा दिवसात करावं की या सगळ्या महिलांचे फॉर्म भरून सरकारचे दाखल करत असं आहे की इंद्रजी सावंत यांचं इतिहासाच याची मला कल्पना आहे आणि ते अभ्यास आहेत त्यांचं योगदान आहे आणि त्याच्यात त्यांचं वचन मी काही इतिहास करणे नाही आणि त्यामुळे त्याचा जाणकार असं जेवणाचं आहे ते एकदम दुर्लक्ष करू नये तुतारी बाबत आपण निवडणूक आयोगाकडे हे केलेले आहे आपल्या आहे त्याबाबत तुतारी चिन्ह निपाणीचा विषय तुतारी निपाणी दोन्ही एकत्र असल्यामुळे अजून सुताई असं नाही

शिफाळे हा तुटारे या गैश झाला आणि म्हणून आम्ही इलेक्शनच्या विषयाचा गेलेलो होतो त्याची काल तारीख विचार हे दोन तीन विषय होते एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो आम्ही लोकांनी स्थापन केला नंतर हा पक्ष घेऊन आमच्याकडे काही सहकार्य गेले आणि निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता दिली आणि त्यामुळे पक्ष चिन्ह या सगळ्या गोष्टी आमच्या हातातून गेल्या होत्या पण आम्ही कोशातून लढाई केली आम्हाला कृषी सुचारी वाजवणारा माणूस ही खून दिली गेली आणि नाव राष्ट्रवादी त्याच्यामध्ये शरद पवार हा शब्द घालण्याचा कमहर्ष इलेक्शन कमिशनने केलं त्याची केस का होती आणखी निर्दोष होती की जो राजकीय पक्ष निवडणूक आयोगाने मान्य केला त्याला पक्ष म्हणून काही सवलती असतात पक्ष चालवायला लोकांची वर्ण घ्यायचा अधिकार असतो तो आम्हाला नव्हता आणि म्हणून आम्ही पळतात किंवा इलेक्शन कमिशन निर्णय दिलाय की स्वकुशीने जी देणगी देतात ते स्वीकारू निर्णय म्हणायचा हा एक निर्णय आणि त्या निवडणुकीच्या भाष्य हा निर्णय मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार दिशाफोल करत आहे असा आरोप मला नोटीस मिळाली सरकारच्या लगेच लगेच अशा बैठकीत जाणं शक्य नव्हतं त्यांनी अधिक पूर्ण सूचना केली आणि याचा मार्गकाराची भूमिका मनापासून शिकायची तयारी केली तर त्याच्यामध्ये सरकारी कार्याची भूमिका झाली पण मला माहिती नाही आता काय होणार तर आज मुंबईत सुद्धा अतिवृष्टी झाल्याची बातमी आहे त्यामुळं आमचं विधानसभेचं काम सुद्धा झालं नाही असं वाचण्यात आलं त्यामुळे अतिवैकी काही माहिती नाही कदाचित कद साध्यम मला आता सरकार

हे ठेवलं पाहिजे पण ज्या पद्धतीची प्रधानमंत्र्यांनी केली जातीय आणि शक्ती समाजामध्ये एक प्रकारच्या दहशतीचं वाचार व्हावं आणि त्यामधून निवडणुका आपण कराव्यात हे चूप त्यांनी ठेवलं होतं पण या देशाचा सामान्य माणूस आम्हाला तो अधिक शहाण आहे आणि त्यामुळे संवेदनाचा प्रश्न येऊ घटना संवेदना त्याचा बचाव करण्याचा निर्णय आणि अतिरेकी फायदा निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाऊन एका चुकीच्या रस्त्यावर दिसायला नेलं हा जो प्रयत्न होता हा सामान्य मतदानाने हलून राहिला अधिक हाची आहे विधानसभेच्या निवडणुकी या सर्व गरज आहे परत छत्रपती कोल्हापूरच्या त्यांची संघटना आम आदमी पक्षाने रविकांतुकर हे एकत्र विधानसभा लढणार आहेत अशी काही बातम्या पुढे येतात ज्याचा काही फरक या निवडणुकांना पडेल Дай мне лайк,